नमस्कार, मी Rahul Kulkarni, एनडीटीव्ही मध्ये तुमचं स्वागत आहे. मी एफ I आरच्या कॉपीची वाट पाहत होतो की आज अर्धमसला म्हणजे बीड जिल्ह्यात, पुन्हा एकदा बीड जिल्हा, त्या ठिकाणी अडीच वाजता मशिदीमध्ये जिलेटिन कांड्याचा जो ब्लास्ट झालाय तो नेमका कसा घडला आणि त्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या राजकीय प्रतिक्रिया आल्यातच, कारण मुख्यमंत्री स्वतः बोललेत की ह्या प्रकरणातल्या दोन आरोपींना अटक केलेली आहे. बीडचे पोलीस अधीक्षक या संदर्भामध्ये बोलतील आणि जसं बीडच्या पोलीस अधीक्षकांनी सांगितलेलं आहे की कुणीही तणाव निर्माण करण्याची गरज नाहीये, वातावरण हे शांत आहे. ह्या ज्या दोन व्यक्तींना ताब्यात घेण्यात आलेलं आहे त्या व्यक्तींच्याकडे पोलिसांची चौकशी सुरू आहे. अर्धमसला गावामध्येही मोठ्या प्रमाणामध्ये बंदोबस्त वाढवण्यात आलाय. पण बघा, आज पाडवा आणि त्यानंतर उद्या लगेच आपल्याकडे रमजान ईद आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती हा ब्लास्ट झालेला असल्यामुळं जे प्रकाश आंबेडकर म्हणतात की महाराष्ट्रामध्ये सुद्धा गुजरात मॉडेल राबवण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि मग ते बरेच काही काही संदर्भ त्यांनी दिलेले आहेत. तर ह्या दोन गोष्टी इंटरकनेक्ट होत आहेत का हे आपल्याला बघायचं आहे. कारण महाराष्ट्रामध्ये हे सरकार सत्तेवरती आल्यानंतर सातत्यानं ज्या पद्धतीच्या घटना घडत आहेत आणि त्यातनंच नागपूरमध्ये एक दंगल झाली, तर असं दिसतं आहे की अस्थिर वातावरण हे कायम राहावं असा कुणाचा तरी प्रयत्न आहे. आजच नागपूरमध्ये उत्तर प्रदेशमध्ये एका नेत्याच्या खुनाच्या प्रकरणामध्ये आरोपी असलेला एक व्यक्ती आज नागपूरच्या दंगलीचा मास्टरमाइंड आहे अशा पद्धतीनं नागपूर पोलिसांनी सांगितलं आहे. आणि अशा पार्श्वभूमीवरती हे कोण आहेत की ज्यांनी अर्धमसलाच्या ह्या मशिदीमध्ये ब्लास्ट करण्याचा प्रयत्न केला. सो माझ्या हातामध्ये ती कॉपी आहे की ज्या एफ I आरमध्ये काय लिहिलेलं आहे आणि त्या एफ I आरचे तपशील आल्यानंतर अबू आझमी जे म्हणालेत की जो क्राइम है उसको आप क्राइम की तरह से देखिए, धर्म का चश्मा उसमें मत लगाइए, दोनों तरफ सही और कोई भेदभाव वाला मामला नहीं होना चाहिए. हे अबू आझमी तेच आहेत की ज्यांनी आता हे वक्तव्य केलेलं आहे. आणि प्रकाश आंबेडकर यांनी जो भाव व्यक्त केलेला आहे की महाराष्ट्रामध्ये गुजरात मॉडेल राबवण्याचा प्रयत्न सुरू आहे, तो राजकीय विश्लेषणाचा भाग आहे. पण माझ्या हातामध्ये हा जो अर्धमसलाचा एफ I R आहे तो आहे आणि तो एफ I R यासाठी महत्वाचा आहे की या एफ I आरमध्ये बऱ्याच गोष्टी नोंदवलेल्या आहेत की ज्या गोष्टी आपण समजून घेतल्या तर अर्धमसला गावामध्ये काय झालेलं आहे हे आपल्या लक्षात येईल. सय्यद राशेद अली हुसेन हे या गुन्ह्यातले फिर्यादी आहेत. त्यांचा वर्तमान पत्ता अर्थातच अर्धमसला, गेवराई, तलवाडा, बीड, महाराष्ट्र आणि भारत अर्थात आहे. तर याच्यामध्ये त्यांनी काय म्हटलेलं आहे हे आपण एकदा लक्षात घेऊ. घटना कशी घडली आहे तर त्याचा संदर्भ बघू. फिर्यादी म्हणतायत की मी राशेद अली हुसेन सय्यद, वय एकोणसत्तर, व्यवसाय शेती, राहणार अर्धमसला, तालुका गेवराई, जिल्हा Beed, mobile number so and so.
समक्ष पोलीस ठाणे तलवाडा येथे हजर राहून सांगतो की मी वरील ठिकाणचा रहिवासी असून शेती व्यवसाय करतो व माझे कुटुंब पाहतो, म्हणजे तिथे ते कुटुंबासह राहतात. दरवर्षीप्रमाणे आमच्या गावामध्ये दिनांक एकोणतीस तीन दोन हजार पंचवीस रोजी सय्यद बादशहा यांचा संदल कार्यक्रम होता. त्या दर्ग्याचा मुजावर म्हणून सय्यद शमशू दगडू हे काम करतात. मुजार मुजावर म्हणजे पुजारी. दर्ग्याच्या शेजारी मक्का मस्जिद आहे, म्हणजे या मस्जिदीचं नाव आहे मक्का मस्जिद. दिनांक एकोणतीस तीन दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेनऊच्या सुमाराला सय्यद बादशाह यांची संदल मिरवणूक सुरू झाली होती. त्या संदलमध्ये सर्व समाजाचे लोक सहभागी होत असतात आणि महाराष्ट्राच्या ग्रामीण व्यवस्थेचं हेच एक अविभाज्य भाग आहे आणि तो शहरी भागात पण बऱ्याच ठिकाणी आहे की सगळ्या जाती धर्माचे लोक हे सगळ्या जाती धर्माच्या सोहळ्यामध्ये सहभागी होतात. तसाच हा सोहळा होता. सर्व समाजाचे लोक सहभागी होत असताना त्या संदलमध्ये अर्धमसला व आजूबाजूच्या गावातील संदल पाहण्यासाठी लोक येत असतात. रात्री संदल दरम्यान आमच्या गावातील विजय राम गव्हाणे व श्रीराम अशोक सागडे हे संदलीमध्ये मुस्लिम समाजाच्या लोकांना उद्देशून बऱ्याच काही काही शब्द त्यांनी वापरले, ते मी इथं सांगणार नाही. ते जातीवाचक आहेत, शिवीगाळ केलेली आहे. तुमचे इथे काय काम आहे असे म्हणून शिवीगाळ करत होते व म्हणत होते की इथे मस्जिद कशाला बांधली, ती पाडून टाका नाहीतर आम्ही पाडू, असं ते म्हणत होते. त्यावेळेस बाळासाहेब नरहरी राऊत म्हणजे माजी सरपंच, सय्यद मजहर सय्यद उस्मान, शेख शफीक शेख उसुफ युसुफ व इतर लोकांनी त्याला समजावून सांगितलं, म्हणजे सगळ्याच लोकांच्या मंडळींनी त्याला समजावून सांगितलं व त्यानंतर आम्ही दोघ आम्ही घरी निघून गेलो. रात्री अकरा पंचेचाळीसच्या सुमारास मक्का मस्जिद शेजारी असलेल्या माझ्या शेतात जाऊन मी झोपलो होतो. आज दिनांक तीस तीन दोन हजार पंचवीस रोजी पहाटे अडीचच्या वाजण्याच्या सुमारास मक्का मस्जिदीकडून ब्लास्टिंगचा म्हणजे स्फोटाचा आवाज आला, म्हणून मी जागा झालो. यानंतर तेथे मी शेख इलायस शेख यासीन, शेख आरिफ शेख नूर, शेख रफिक शेख युसुफ, सिकंदर शेख लाल, शेख रियाज शेख शौकत व इतर असे सर्वांनी पाहिले असता मक्का मस्जिदीमध्ये व बाहेरून धुपन म्हणजे धूर येत होता. त्यामुळे आम्हाला काय झाले हे समजत नव्हते. आम्ही मस्जिदमध्ये जाऊन पाहिले असता मस्जिदचे दरवाजे, खिडक्या, पंखे व इतर साहित्य तुटलेले होते. मस्जिदीमधील नमाज पडण्याचे मेंबर व त्या ठिकाणी असलेल्या काही गोष्टी अस्ताव्यस्त होत्या, पण नुकसान काही झालेलं नाहीये. यावेळी आमच्यासोबत असलेले सय्यद मजर उस्मान यांनी काही वेळापूर्वी मस्जिद जवळून विजय रामा गव्हाणे व श्रीराम अशोक सागडे हे पळून जात असताना पाहिले होते. त्यानंतर विजय रामा गव्हाणे यांनी त्यांचे स्वतःचे इन्स्टा अकाउंट विजय गव्हाणे स्वतः जिलेटिनच्या कांड्या बांधलेला असलेला व्हिडिओ टाकलाय. तो मी व्हिडिओ शेअर केलेला आहे की या विजय गव्हाणेंनी स्वतःचा जिलेटिन कांड्या पॅक करत असतानाचा आणि त्याला एक बॅकग्राऊंड म्युझिक दिल्याचा व्हिडिओ आहे.
असे आमच्या गावातील सय्यद मोहम्मद उस्मान यांच्याकडून कळले. तरी दिनांक एकोणतीस तीन दोन हजार पंचवीस रोजी नऊ तीस ते दिनांक तीस तीन दोन हजार पंचवीस रोजी दोन तीसच्या वाजण्याच्या दरम्यान आमच्या गावातील विजय रामा घबाने व अशोक श्रीराम अशोक सागडे यांनी सय्यद बादशाह यांच्या दर्ग्याची संदल दरम्यान दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याच्या उद्देशाने पूर्वनियोजन करून कट रचून मुस्लिम समाजाला जातीवाचक शिवेगाळ करून मस्जिद पाडण्याची धमकी दिली व त्यानंतर स्वतः जिलेटिन कांड्याचा वापर करून स्फोट घडवून मुस्लिम समाजाच्या प्रार्थना स्थळाचे नुकसान केले. आणि मग या दोन लोकांच्या विरोधामध्ये त्यांनी फिर्याद दिलेली आहे. या दोघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. आता हा जो संदर्भ मी सांगितला ही खरोखर घडलेली जशी घटना आहे तशी आहे. आता त्यानंतर ज्या राजकीय प्रतिक्रिया येत आहेत त्या फार महत्वाच्या आहेत. श्री प्रकाश आंबेडकर असं म्हणतायत की गुजरातची जी एक शाळा म्हणजे गुजरात ही एक प्रयोगशाळा झालेली होती, कारण दोन हजार एकला आत्ताचे विद्यमान पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी गुजरातचे मुख्यमंत्री झाले. त्यानंतर गोधरा इथं म्हणजे साबरमती एक्सप्रेस जी अयोध्येहून परत होती येत होती कारसेवकांना घेऊन, सकाळी सात ते आठच्या दरम्यान गोधरा रेल्वे स्टेशन्सवरती काही डब्यांना आग लागली, ही लावण्यात आली आणि त्यानंतर त्या कारसेवकांची मृतदेह पाहून संपूर्ण गुजरातमध्ये दंगल पेटली, ज्याला आपण गुजरात रायट्स किंवा गुजरात कार्नेज किंवा गुजरात पाचकर म्हणतो. आणि त्या घटनेनंतर गुजरातमध्ये हिंदुत्ववादी विचारधारा प्रबळ झाली. म्हणजे आता मी गुजरात विधानसभेच्या सगळ्या निवडणुका आतापर्यंतच्या कव्हर केलेल्या आहेत. मागच्या वेळेला जेव्हा गुजरातचा निकाल आला त्याच्या आधी आत्ता आपल्यात नसलेले दिवंगत राजीव सातव यांनी ज्या पद्धतीची बांधणी गुजरातमध्ये राजकीयदृष्ट्या केलेली होती त्यामुळे काँग्रेस पक्षानं भारतीय जनता पार्टीला प्रदीर्घ काळानंतर चांगली फाईट दिली. त्र्याहत्तर वगैरे जागा काँग्रेसच्या विधानसभेमध्ये निवडून आल्या होत्या, पण त्या त्र्याहत्तर जागा ते थेट गुजरात विधानसभेचा आत्ताचा निकाल हा हिस्टॉरिकल आहे. गेल्या तीस वर्षामध्ये गुजरातमध्ये भारतीय जनता पार्टीला एवढं घवघवीत यश कधीच मिळालं नव्हतं, तेवढं यश गुजरातमध्ये मिळालं. त्याचं कारण गुजरातमध्ये गेल्या तीन दशकं ज्या पद्धतीचा प्रयोगशाळा म्हणून आक्रमक हिंदुत्ववादाचा प्रयोग केला गेलाय त्याच्यातनं त्या समाजाची बांधणी झाली असं म्हणतात. हे राजकीय विश्लेषण आहे. तो संदर्भ आज प्रकाश आंबेडकर यांनी दिला आणि तो संदर्भ पकडूनच ते म्हणतात की महाराष्ट्रामध्ये सुद्धा गुजरात सारखी प्रयोगशाळा करण्याचा प्रयत्न सुरू आहे. आणि अर्थात त्यांना हे सांगायचंय की हे सरकार दोनशे तीस एवढं बहुमत सत्तेवरती घेऊन आल्यानंतर सुद्धा सरकार स्थिर आहे, पण महाराष्ट्र स्थिर नाही असं चित्र आहे. कधी किल्ले पन्हाळ्याचा विषय येतो, कधी औरंगजेबाच्या कबरीचा विषय येतो, कधी छावा चित्रपटाच्या नंतर छत्रपती संभाजी महाराजांचा जो अन्वित छळ करून औरंगजेबानं हत्या केली, खून केला, त्याच्यावरती समाजामध्ये उद्रेक तयार होतो आणि त्याला पोषक असं भाष्य मुख्यमंत्री करतात असा आरोप होतो. त्या आरोपाच्या दिवशीच म्हणजे ज्या दिवशी सभागृहामध्ये मुख्यमंत्र्यांनी भाषण केलं त्यानंतर संध्याकाळी आठच्या सुमाराला नागपूरमध्ये जिथे संघाचं मुख्यालय आहे तिथे दंगल पेटते, अनेकांची घरं जाळली जातात. तर हे सगळं हे एक प्रयोगशाळा म्हणून महाराष्ट्रामध्ये सुरू आहे असं श्री प्रकाश आंबेडकर म्हणतायत. तो तो संदर्भ आहे आणि तो संदर्भ हे अनेक जणांना असं वाटतं, कारण मी जेव्हा प्रकाश आंबेडकरांची मुलाखत केली तेव्हा ते असं म्हणाले की दोन हजार सव्वीसला देशभरामध्ये मध्यावधी निवडणुका घेण्याचा प्रयत्न सरकारचा असू शकतो, कारण डिलिमिटेशनचा मुद्दा आहे तो दाक्षिणात्य राज्यांना मान्य होणार नाहीये आणि बिहारच्या निवडणुकीनंतर नितीश कुमार काय करतील याचा कोणालाच अंदाज नाहीये. आणि म्हणून त्या अर्थाने हे जे अस्थिर निर्माण झालेलं वातावरण आहे त्यातनं हिंदुत्ववादी विचार अधिक आक्रमक करायचा आणि त्याच्यातून आत्ताचं केंद्रीय पातळीवरचं जे सरकार आहे त्याला बहुमत मिळवून घ्यायचा असा तो प्रयत्न आहे आणि तो सेंटिमेंट अधिकात अधिक वाढवायचा. बघा, आत्ताच योगी आदित्यनाथ त्यांचा वेगवेगळ्या माध्यमांना दिलेला पॉडकास्ट आणि मुलाखती जर बघितल्या तर महाराष्ट्रातल्या निवडणुका, महाराष्ट्रातल्या घटनांचं रिफ्लेक्शन उत्तर प्रदेशमध्ये दिसतंय. उत्तर प्रदेशमध्ये औरंगजेब नाव असलेल्या एका गावाचा बोर्ड याची नासधूस केली. आज योगी आदित्यनाथ असं म्हणतात की आग्र्याची ओळख ही औरंगजेबावरून नाहीये, ते छत्रपती शिवाजी महाराजांवरून आहे. ते असं म्हणतात की अबू आसिम आझमी यांचं स्थान महाराष्ट्रामध्ये नाहीये, त्यांचं स्थान उत्तर प्रदेशमध्ये आहे आणि त्यांच्याबद्दल आम्हाला काय करायचं ते आम्ही सांगू. उत्तर प्रदेशमध्ये असलेला जो बुलडोझर न्याय आहे तो महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सर्वोच्च न्यायालयाने सांगितल्यानंतर सुद्धा नागपूरमध्ये केला आणि सर्वोच्च न्यायालयाने मानवाच्या मूलभूत अधिकाराचं हनन होणार नाही अशा पद्धतीनं बुलडोझर विषयक कारवाई करावी, नोटिसा द्याव्या वगैरे असं सांगून सुद्धा जे कायद्याचे स्वतः विद्यार्थी आहेत आणि जे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री आहेत त्यांनी नागपूरमध्ये दोन तीन आरोपीचं घर पाडलं, अर्थात पुन्हा सुप्रीम कोर्टाने त्याला स्टे दिला. हा सगळा संदर्भ पकडून प्रकाश आंबेडकर असं म्हणतायत की महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशा पद्धतीचा एक प्रयोग प्रयोगशाळा करण्याचा प्रयत्न सुरू आहे. अर्थात त्यात तथ्य नाही असं कोण म्हणेल, कारण खुद्द मुख्यमंत्री दैनिक लोकमतच्या मुख्य मुलाखतीमध्ये जी जयंत पाटील यांनी घेतली ते आपल्या सहकारी मंत्र्यांना असं सांगतात की त्यांनी राजधर्म पाळायला हवा. तो राजधर्माचा कॉन्टेक्स्ट असा आहे की ज्या वेळेला निंदाव्यंजक ठराव हा तत्कालीन वाजपेयी सरकारवरती आला होता, त्या निंदाव्यंजक ठराव हा जरी त्या सरकारने जिंकला असला तरी तो ठराव जिंकल्यानंतर हताश झालेले वाजपेयी हे भर सभागृहामध्ये असं म्हटले होते तत्कालीन मुख्यमंत्र्यांना की त्यांनी राजधर्माचं पालन करायला हवं. ते तत्कालीन मुख्यमंत्री हे आत्ताचे विद्यमान आपल्या देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी आहेत. हा सगळा जो पट आहे तो पट बघूनच प्रकाश आंबेडकर यांचं हे वक्तव्य आलेलं आहे. आणि आज इमॅजिन करा की रमजानच्या पार्श्वभूमीवरती खरोखरच मशिदीचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं असतं, ते जे दोन तरुण आहेत ज्यांना पळताना ह्या लोकांनी पाहिलं नसतं तर देशभरामध्ये आजच्या ह्या घटनेचे पडसाद काय उमटले असते. अँड बाय the way, कायम अशा सगळ्या घडामोडीमध्ये बीड हाच संदर्भ काय येतो? थांबूया आपण इथे. पुन्हा एकदा तीच विनंती, आमचं युट्यूब चॅनल जे एनडीटीव्हीचं आहे, सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आम्ही आहोतच, आम्हाला फॉलो करायला लागा आणि महत्वाचं व्हिडिओ संपूर्णपणे पहा आणि या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट सुद्धा करा. थांबूया.